ज्ञानोबाराय म्हणतात, सुवर्णमणी सोनिया का कल्लोळ जैसे पानिया, तैसे मज धनंजया शरण येतो. पाण्यात मिसळायचे असेल तर पाणी बनवूनच पाण्याला शरण जा, पाण्यात मिसळता येईल. तसे देवात मिसळायचे असेल तर देव बनूनच देवाला शरण जा, देवात मिसळता येईल. देव बनणे म्हणजे अहंकार, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर व इतर काही हे सर्व विकार टाकणे होय. हे सर्व विकार टाकले की तुम्ही निर्विकारी बनता. देव निर्विकारी आहे. तुम्ही निर्विकारी बनले तरच देवात मिसळता येते. अर्थात सर्व विकार टाकून देव होऊन देवापुढे उभे राहणे म्हणजे देवाला शरण जाणे होय. हीच मुक्ती असते व हाच परमार्थ असतो. सर्व विकार रामनामाने जातात. राम म्हणता कामक्रोधाचे दहन होय अभिमान देशोधडी. कान्होबाराय. म्हणून रामनाम घ्या, तुम्ही निर्विकारी व्हाल, अर्थात देव व्हाल. जय श्रीकृष्ण.